नमस्कार, माझं नाव Mahendra Ingale, एक्सर्विसमॅन. मी टेम्पररी जॉबला नाशिकला असतो आणि संध्याकाळी जॉबहून आल्यानंतर मी माझ्या फॅमिलीला, जो की तिचं हार्टचं ऑपरेशन झालेलं आहे, तिला केव्हा बी नऊ साडेनऊला फोन करून विचारले की काय करतोस, तर ती मला म्हणते की मी रेसिपी बघित. तर मी म्हटलं ठीक आहे, मी आता एक वेळ आल्यानंतर तर तू कश तू कशी रेसिपी बनवशील हे मी आपण साक्षात पाहू.
तू एक
तर चला तर आज मग मी म्हटलं मी म्हटल्याप्रमाणे आज तिला मी आग्रह केला की तू आज एक रेसिपी बनवून दाखव म्हणून. ठीक आहे, तर चला तर आज रेसिपी बनवण्यासाठी आपण सुरुवात करू. तर हे बघा, सांग नमस्कार, बोल ना.
आज माझ्या मिस्टरांनी हे अर्धा किलो मटण आणलं आणि हे मटण मी चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेते. असं स्वच्छ धुवून घ्यायचं, नमक टाकायची, स्वच्छ चार पाच पाण्याने धुवून घ्यायचं. पहिले धुतलं मी तीन पाण्याने, आता हे शेवटचं पाणी आहे, हे शेवटच्या पाण्याने धुवून स्वच्छ करत आहे. चांगलं पिळून घ्यायचं असं स्वच्छ. आणि स्वच्छ पिळून घेतल्यावर वास जातो मटणाचा, वशाट वास येत नाही मटणाचा स्वच्छ धुतल्यानंतर. आपण जर स्वच्छ धुतलं नाही ते तर मग जेवायच्या वेळेस थोडं वशाट वास मारतो तसा, म्हणून ते चार ते पाच पाण्याने नमक टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं. एकदम साध्या पद्धतीने बनवणार आहे मी रेसिपी, जास्त
ही आज तुम्हाला विदर्भामधली रेसिपी बनवून दाखवणार आहे.
रेसिपी बनवून दाखवेल एकदम साध्या पद्धतीत, काहीच न टाकताना असं. पहिले थोडंसं कुकर गरम करून घ्यायचं, जास्त तेल नाही टाकायचं, थोडंच तेल टाकायचं. थोडंसं तेल टाकून थोडं गरम होऊ द्यायचं ते चांगलं. काही जास्त कांदा नाही घेतला मी, एक कांदा घेतला, एकच कांदा घेतला. आपलं तेल गरम झालं आता, त्यात मी कांदा टाकला, कांदा टाकून घेतला.
अर्धा टोमॅटो घेतला, मीठ घालते, कारण मीठ मीठ घातल्यानंतर लवकर विरघळतं, कांदा पण लवकर होते आणि टमाटर पण लवकर विरघळते, म्हणून आपण त्याच्यात थोडं मीठ घातलं. आपण आता
हळद टाक.
हळद टाकून घेऊ. थोडीशी तेलात हळद घातली तर फ्लेवर छान येतो.
जास्त
चला आता हे आपण तेलातच हळद टाकली, हळद लावून घेण्याचं काही कारण नाही त्याला. डायरेक्ट आता आपण मटण टाकू. आपण त्यातच सगळं टाकलं, आपण थोडं मीठ टाकलं होतं, आता तो आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं जसं पाहिजे आपल्याला तसं, कारण बॉईल करताना मीठ टाकलं तर पीस आणखी छान लागतात. मीठ नस नाही लागलं तर पीस छान लागत नाही. चांगलं फिरून घ्यायचं, असं एक जीव करायचा मटणाचा. थोडी कोथिंबीर पण कापून टाकायची. चाकून येत नाही मला तर इडकीने कापते मी. एक जीव झाली आपली भाजी आता.
त्यात पाणी सुटे पण त्यात वर झाकून
हम्म आता थोडं आपण कुकरचं झाकण ठेवू, नंतर थोडंसं फिरवून घेऊ आपण, तोपर्यंत दुसरी तयारी करू. मी आता गॅस लावला, गॅसवर पहिलेच कांदा टाकलेला आहे मी भाजण्यासाठी. कांदा टाकला आणि त्यात एक चम्मच धने टाकले, कारण जास्त मसाला नाही टाकायचा आपल्याला. एक चम्मच धने टाकले, हे दोनच आल्याचे तुकडे घेतले छोटे छोटे.
ते दोन दालचिनीचे तुकडे छोटे छोटे यातच टाकणार आहे मी. रेसिपीला जास्त काही आपलं हे नाही, जास्त काही टाकतही नाही आपण, दुसरे मसाले नाही, काय नाही, एव्हरेस्ट मसाला नाही, काही नाही, काहीच नाही. हे थोडंसं काहीतरी एक चिमूटभर शहाजिरं टाकलं
मी सुद्धा बघतो कशी कशी माझी फॅमिली बनवून राहिली.
आणि एवढाच तुकडा आहे खोबऱ्याचा.
तर
खोबरं पण जास्त नाही टाकायचं, कारण कसं ॲसिडिटीचं प्रमाण जास्त वाढते खोबरं जर घेतलं तर आपण. थोडं शहाजिरं टाकलं, दालचिनी टाकली, एक चम्मच धने, एक कांदा, थोडे तीळ, एकच चम्मच, जास्त तीळ पण नाही घ्यायचे आपल्याला, एक चम्मच खसखस, कारण खसखसनं चव चांगली येते. एवढाच मसाला आहे आपला. हरभऱ्याची डाळ पण लावू शकतो आपण थोडीशी, तांदूळ पण लावू शकतो, कारण भाजीला थोडा घट्टपणा येते. झाला आपला हा मसाला. आता थोडा वेळ भाजून घेतला, जास्त नाही भाजायचा, तांबूस होईपर्यंत भाजायचा थोडा. थोडं खोबरं भाजून घ्यायचे तुकडे दोन तीन, जास्त खोबरं पण नाही भाजायचं, उगं काही येऊन चव येऊन जाते मग.
आरामानं हाताला लागेल
चाकू पाहिजे, इडकीनं काही कापले नाही जाऊ राहिलं ते. मी काही भाजी बनवत नसते, पण आमचं आमच्या साहेबांचे लय चाललं होतं की बनव बनव म्हणून बनवते मी. नुसतं लोकांचे रेसिपी बघते,
आणि तोंडाला पाणी सुटते.
हां मी काही बनवत नाही,
<laughs>
पण आज बनव बनव म्हटलं म्हणून बनवते. माझी मुलगीच बनवते. यालाही तेल टाकते थोडं, तेल द्या काढून द्या मला.
तेल संपलं तर यातलं काढते थोडंसं.
आराम.
भाजी
नाही.
भाजीला बघते अधूनमधून. हे घेतलं खोबरं भाजून आपण याच्यात. भाजीला बघायचं आपल्याला अधूनमधून. आता छान पाणी सुटलं याला, आणि ते पाणी आटू द्यायचं आपल्याला. त्याचं झाकण ठेवलं तर पाणी आटत नाही, म्हणून मी थोडा वेळ उघडं ठेवते. थोडेस रेसिपीला आपण तांदूळ भाजू, काहीतरी किंचित एक चम्मच चांगले भाजून घ्यायचे. ते पण कोणी भाजतं कोणी नाही भाजत, आपापली पसंत असते ते भाजण्याची. कधी मध्ये आवडतं असंही पण, कधी मध्ये तसं पण. असे लाल भाजून घ्यायचे. आता हा आपला लसण आहे, लसण आणि कोथिंबीर आणि आलं ह्याची पेस्ट आपल्याला वेगळी काढायची आहे. मसाला काढून घ्यायचा आहे मला आता. मसाला तयार होईपर्यंत आपण मटणला शिट्ट्या लावून घेऊ. शिट्ट्या लावते मी आता मटणाला. पाणी आलं त्याचं आटायला. थोडं गरम पाणी ठेवून घेऊ आपण मटणात घालण्यासाठी. गरम पाणी टाकलं तर लवकर आपलं भाजी शिजून जाईल. एक तांब्याभर पाणी घ्यायचं आपल्याला, जास्त नाही घ्यायचं. याच्यात ठेवायचं आपल्याला एक बाउलमध्ये, ते आपण मटणात टाकू. कोथिंबीर आणते मी फ्रीजमधून.
आमच्या घराची एक वैशिष्ट्य आहे की आमच्या फ्रीजचा वास केव्हाच येत नाही, कारण सामान या प्रकारे ठेवले आहे की प्रत्येक गोष्ट प्लॅस्टिक हे बघा, पूर्ण प्लॅस्टिकमध्ये.
व्यवस्थित ठेवायचं सगळं. हिरव्या मिरच्या आणि आपलं लाल मिरच्या भाजायच्या राहिल्या.
केव्हाच आतापर्यंत पाच वर्ष झाले परंतु आमच्या फ्रीजचा वास येत नाही.
आपण कोणत्याही गोष्टीची स्वच्छता ठेवली तर चांगलं राहते. हे कोथिंबीर धुवून घ्यायची आपल्याला मसाल्यात वाटण्यासाठी. आपण स्वच्छ धुवून घेतली. मसाले याच्यात टाकायची ही अद्रक लसूणच्या पेस्टमध्ये.
सांग.
हे आपल्या मिरच्या भाजायच्या राहिल्या होत्या, दोन तीन लाल मिरच्या भाजायच्या, पाच पाच लाल मिरच्या भाजायच्या आणि चार हिरव्या मिरच्या भाजायच्या, कारण भाजीला कट चांगला येते.
जास्त होते.
तेल टाकून भाजायच्या, दोन्ही मिक्स टाकायचे आपल्याला. कधी कधी भाजीचा फ्लेवर एकदम भारी बदलतो. चांगल्या होऊ द्यायचे हे. आणि त्यातच लाल मिरच्या पण भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. साबूत लाल मिरची मी नाही दिसू राहिली,
हो दिसणार
भाजायची आपल्याला,
चालू फुटेल साईडनं देवर लोटू.
चांगल्या होऊ द्यायचे ते. एक भाजायच्या हे मिरच्या.
विसर लागला कुकरला, विसर लागला.
कुकराची एक विसल झाली. आपण पहिले पूर्ण पाणी आटून घेतलं होतं. आता ही एक विसल झाली कुकरची. अजून तीन विसल द्यायच्या आपल्याला. जर मटण नरम असलं तर चार द्यायच्या आणि हड्डीचं मटण असलं तर पाच शिट्ट्या द्यायच्या. झाल्या आता आपल्या मिरच्या भाजून काढून घ्यायच्या हे मसाल्यात.
अरे अजून ग्राइंडर करून
हे झाल्या मिरच्या. आता मी मसाला ग्राइंड करून घेते. बस बंद करा. आपण आता मसाला तयार करून घेतला. हे लसण, अद्रक आणि लसण अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट काढली. हा मी भाजलेला मसाला जे भाजला होता तो मसाला आणि चार हिरव्या मिरच्या आणि पाच सहा लाल मिरच्या ते भाजून घेतलेले ते पण यातच काढून घेतले. आणि तुम्हाला जर तुमच्या अनुसार जर तिखट टाकायचं तर तुम्ही टाकू शकता. एकदम साधा मसाला. आणि हे गरम पाणी ठेवलं भाजीत टाकायला, भाजीत गरम पाणी टाकायचं. आता मी तेल टाकते, भाजी बनवायला सुरुवात केली. आता
होतं
आपल्याला काय एक पडी दोन पडी काय टाकायचं तेल आपल्या अनुसार टाकायचं. ज्याला तरी भाजी जास्त लागते, कुणाला कमी लागते, त्यानुसार तेल टाकायचं आपलं. मी टाकणार आहे दीड पडी. चांगलं गरम होऊ द्यायचं ते. अर्धाच कांदा घेतला कारण आपण जेव्हा भाजी उकडताना पण कांदा टाकला आणि मसाल्यात पण कांदा आहे, त्याच्यासाठी आपल्याला थोडासा काहीतरी फोडणीसाठी कांदा घ्यायचा. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आपल्याला. तेल गरम चांगलं झालं तर भाजीला चांगला कट येतो. आता कांदा टाकते मी, पाहते झालं का नाही तेल गरम झालं आपलं. थोडंसं होऊ द्यायचा कांदा, जास्त जळू पण नाही द्यायचा आणि जास्त लाल पण नाही होऊ द्यायचा, थोडासा हलका होऊ द्यायचा, हलका ब्राऊन. जास्त होऊ दिला आपण तर मग त्याचा कच सगळा हे होऊन जातो. मी जास्त होऊच देत नाही कांदा. आता हे लसण अद्रक आणि कोथिंबीर ही पेस्ट पहिले टाकायची आपल्याला. टाकून घेते, चांगली होऊ द्यायची ती, फास्ट गॅसवरच होऊ द्यायची. थोडं नमक टाकायचं थोडंसं, नमकनं लवकर हे होतं. इकडं आपलं पाणी पण गरम झालं भाजीसाठी.
चांगली तरी आली पाहिजे, आता मग काय
नाही तरी नाही पाहिजे जास्त, कारण तरी प्रॉब्लेम होता.
तरी जास्त नाही आली पाहिजे, बरोबर आहे, परंतु भाजी चांगली झाली पाहिजे, टेस्टी, वॉटर टॉप.
पाहू आता कशी होते. आपण पहिलीच रेसिपी करू राहिलो. आपल्याला चांगले सबस्क्राईब लाईक चांगले भेटले तर आपण आणखी रेसिपी टाकू, छान छान रेसिपी टाकू मग माझ्या पद्धतीच्या साध्या साध्या. आता नवीन काळाच्या नवीन रेसिपी, जुन्या काळाच्या जुन्या रेसिपी असतात. जे जुन्या लेडीज आहात त्यांच्या हाताला कधीही चव असते. आम्ही काही पहिलेपासून मसाले वगैरे काही जास्त टाकत नव्हतो, घरचेच मसाले बनवायचो, पण आता सगळं आयतं भेटते रेडीमेड. आता आपल्याला लाल मसाला टाकायचा यात, ग्राइंडर करे केलेला आहे यात.
बस थांब होत.
थंड पाणी घेते मी आता थोडंसं हात धुवायसाठी. मसाल्याचं पाणी टाकावं लागेल आपल्याला, थोडं चढून टाकावं लागेल.
ठेवू दे.
तेल जर आपल्याला कमी वाटलं तर टाकू शकतो आपण, पण हेच तेल सुटणार आहे आता मसाला झाल्यावर. चांगला होऊ द्यायचा मसाला, चांगला करू द्यायचा कट येईपर्यंत. थोडा हा काळा काळा मसाला आहे, कांदा मसाला, काळा मसाला आहे हा अस्सल अस्सल कोल्हापुरी. थोडासा काहीतरी टाकते मी चवीसाठी, तसं तर टाकायची गरज नाही त्याला, पण थोडासा टाकते. थोडं तेल कमी पडलं आपलं,
टाकून दे.
थोडं बस थोडंसं टाकलं, थोडं कमी, कारण आम्ही तेल खूप कमी खातो, तेल नाही खात जास्त. हे थोडा काश्मीरी लाल मिरची आहे, थोडी कलर येण्यासाठी, जास्त नाही टाकत.
मटण शिजलं का नाही मी बघते, तोपर्यंत आपला मसाला काढते.
अरे
हड्डीवाला असलं तर पाच शिट्ट्या लावायच्या, थोडं मटण पीस असले तर चार शिट्ट्या लावायच्या. मटण पण छान शिजलं आपलं, हे बघा खूप छान झालं. असं फसलीचं मटण होतं. माझ्या नातासाठी थोडं सूप काढते मी, त्याला मटण आवडत नाही पण थोडं काढते कारण तो तिखट खात नाही. आळणी काढते थोडं, त्याच्यासाठी मी हे आळणी काढलं. इकडे मसाला पण तयार झाला आपला.
ते टाक ना
मसाल्यात थोडंसं पाणी टाकते. आपण गरम पाणी केलेलं आहे इकडून, त्यातलं आपण गरम पाणी थोडंसं या मसाल्यात घालू.
तिकडे टाक ना तू तुला मसाला पाणी. वास तर वास तर छान येऊन राहिला. आता बघू काय होते तो.
थोडा मसाला हा पण कडू द्यायचा.
सांडस पकड, सांडस पकड, सांडस तिकडे झालं इकडे. कमसे कम सहा वर्षापासून आज पहिली वेळ पहिली वेळ हिला रेसिपी बनवायला सांगितलेलं आहे, कारण हिचं हार्टचं ऑपरेशन झालेलं आहे दोन हजार सोळापासून.
बाईसाठी काढलं थोडं.
तर आम्ही हिला कोणतंही काम करू शकत नाही, परंतु मी केव्हा बी बघितलं तरी फक्त रेसिपी बघत होती टी व्हीवर
मला मटनची रेसिपी खूप आवडतात आणि मटन खूप खात होती मी, पण आता हार्टमुळे मटन खात नाही, पण तरी मी रेसिपी बघते.
करता हिलाही बनवण्यात सांगितलं.
आता हे आपण या मसाल्यातच मटन टाकू,
थोडं
यातच टाकलं आपण. याला पण एक थोडा मसाल्यातच कळ येऊ द्यायचा मटणाला, कारण पीसमध्ये जर मसाला घुसला तर मी पीस एकदम भारी लागतात. कारण आम्ही तेल काही खात नाही जास्त, त्याच्यामुळं मी तरी दिसणार नाही. आपण काय केलं, याला लाल तरी नाही येण्यासाठी हिरव्या मिरच्या पण चार घेतल्या होत्या आपण. आता थोडासा कट काढून घेऊ
पण
खड्डे.
चवी अनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. अजून आपण थोडं मीठ घातलं होतं, थोडं
पहिले बघून घेतो. हां, कसं पण कोण काय
टेस्ट बघते मी करून,
नाही चम्मच.
मीठ पाहिजे किंवा नाही तर आपण टेस्ट करून पाहू. मीठ टाकावं लागलं आपल्याला चवीनुसार, आपलं तुम्हाला जसं लागतं तसं, पण आम्हाला जसं लागतं तसं मीठ आपण आपल्या अनुसार टाकू शकतो. आता आपली भाजी मसाल्यात पण छान झाली होत्या. आळणी भाजी असली तर आपण यात जर टाकली तर आळणी लागत नाही ते. आळणी जर करायचं असलं तर मग आपण भरपूर रसा करून आळणी करू शकतो. आळणी रशातही होते.
हे भाकरी संग पो पोळ्या संग खाता येते का भाजी?
हो, दोन्ही बाजरीच्या भाकरी संगही कोणत्याही भाजी संग ही भाजी आपण भाकरी संग खाऊ शकतो, भातासोबत भाकरीसोबत. पाणी टाकलं मी आता माझ्या माझ्या अनुसार, कारण पाच सहा जण आहो आम्ही. आपण हिरव्या मिरच्या घेतल्या त्याच्यामुळं लाल कट येणार नाही या भाजीला. आता चांगली एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. रेसिपी तयार. मीठ बघते आता थोडं, छान झालं चव. चांगली उकळी काढायला लागला आता आपल्याला एक उकळी निघल्यावर तुम्हाला परत दाखवते कोथिंबीर टाकून. बस करा, शिजू द्या. भाजी तयार झाली. हे बघा, तयार झाली आपली साध्या पद्धतीची भाजी. आपण आता थोडं स्वाद येण्यासाठी कोथिंबीर घालू.
कट बी चांगला आलेला आहे. कट बी कट कट चांगला आलेला आहे.
हं, कट चांगला आला, चांगलं शिजू दिली आपण. आता हे आपण कोथिंबीर टाकली आणि एकदम मंद गॅसवर ठेवली. हे बघा, दिसत नाही त्याच्यात ते बरोबर. प्लेटीत काढू का एका वाटीत? हे बघा, हे तयार झाली आता खाण्यासाठी तयार झाली आपली रेसिपी मटनची भाजी साध्या पद्धतीची अगदी. आता माझे मिस्टर, आम्ही तर खाऊन बघू, पण तुम्हा तुम्ही करून बघा. तुम्हाला जर चव आवडली माझ्या भाजीची तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझ्या मिस्टरांना भरभरून कमेंट करा.
आणि Thank you.
हीच माझी इच्छा आहे. Thank you. नमस्कार.
तो दोस्तो नमस्कार. झाली आज आमची विदर्भामध्ये भाजी बनवली, जशी आम्ही विदर्भामध्ये बनवतो त्या प्रकारची.
रेसिपी
तर जे रेसिपी आहे, तर आज मी बघतो जशी ती रेसिपी टी व्ही टी व्हीवर बघत होती.
हे बघा, दाखवा ना आता, कटाला कटाला कटाला.
हे बघा, हे बघा किती छान कटाला. तर जशी आज
साध्या पद्धतीने बनवले आम्ही.
साध्या पद्धतीने यानं बनवली दाखवलेली आहे.
आता याच्यासोबत आपण बाजरीच्या भाकरी खाऊ शकतो आणि ज्वारीची भाकर पण, चपात्या पण आणि भात पण, सगळे खाऊ शकतो आपण त्याच्यासोबत.
सगळं ओके, thank you, धन्यवाद.
Thank you.
जय.